असा एक नेता उभा राहावा, त्यानं मग आश्वासन द्यावा अन प्रत्येक शब्द खरा ठरावा अन मुंबईवरती भगवा फडकावा. मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणातील खळबळजनक, वळवळजनक आणि महाराष्ट्राला हॅप्पी मूडमध्ये आणणारी बातमी सर्वांनीच पाहिली आहे. ऋणानुबंध, स्नेहसंबंध आणि आठवणींना उजाळा देणारी आजची बातमी काय हे कोणालाही विचारण्याची गरज नाही आहे. प्रत्येकानं दुपारी दोनच्या सुमारास प्रत्येकानं टी व्ही चॅनल उघडला असेल आणि त्याच्यावरती बातमी पाहिली असेल. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे लहान बंधू राज ठाकरे मातोश्रीवरती हजर आणि सर्वत्र महाराष्ट्रातल्या दोन ठाकरे कधी एकत्र येत आहेत या बातमीला पुन्हा एकदा दुजोरा मिळाला. पुन्हा एकदा मराठी मन आनंदानं सुखावले. थंबनेलचा आणि त्या गोष्टीचा संबंध काय असाच प्रश्न तुम्हाला पडला असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुंबई महापालिकेवरती महापौर बसणार याचं या बातमीत किती तथ्य आहे? तर मित्रांनो, या बातमीमध्ये शंभर टक्के तथ्य आहे. जर का मुंबई महापालिकेवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठाची सत्ता आली तर अडीच वर्ष मुंबईवरती मनसेचा महापौर असेल, याच्यामध्ये कोणत्याही ज्योतिषाची सांगण्यासाठी गरज नाही. तो कसा? तर मुंबईमध्ये आज जरी मराठी माणूस तीस ते पस्तीस टक्के जरी असला तरी तो निर्णायक भूमिकेमध्ये आहे. आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरे एकत्र येतील त्यावेळेस जो काही वीस टक्के मुस्लिम मतदान आहे तो सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येणार आहे आणि त्यामुळं जवळजवळ पस्तीस टक्के आणि वीस टक्के असा मिळून पंचावन्न टक्के समाज एकत्रित येणार आहे. आणि हा एकत्रित आल्यानंतर त्याचबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार या गटाची सुद्धा ताकद या दोन्ही पक्षांच्या पाठीमागं असणार आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा गटाची मुंबईवरती एक हातात सत्ता येईल, पण कधी हे दोन ठाकरे बंधू एकत्र येतील तर, दोन्ही मनगटाची ताकद एकत्र येतील तर. मित्रांनो, आपण म्हणतो राकट देशा कणकर देशा दगडांच्या देशा प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. हे राकट भाऊ, हे राकट मनगट, हे पोलादी मनगट एकत्र आले तर ही मनगट हुब्यानशी मुंबई हा महापालिका जसं काही हनुमानानं जसा पर्वत उचलला तसे दोघं मिळून मुंबई एका दोन हातावरती उचलतील आणि तशा पद्धतीची ताकद या दोन्ही ठाकरेमध्ये आहे. मुंबई महापालिकेवरती मनसेचा महापौर होणार याच्यामध्ये कोणतीही अडचण नाही. त्या पद्धतीची बोलणी होऊनच दोन्ही ठाकरेमध्ये त्या पद्धतीचा समन्वय झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं हे अशा पद्धतीच्या गोष्टी घडू शकतात.